सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. आपण मुंबईवर लाईव्ह आहे आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा सकाळच्या. जे आपला शुभ सकाळ आपला लाईव्ह असतो आपला. आज आपण काही करत नाही आहे. बघा, मी टॅरेसच्या पायऱ्यांवर बसलो आहे. तर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदम मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. आणि सर्वांना शुभ सकाळ म्हणजे गुड मॉर्निंग. आणि आज आहे गुढीपाडवा. <clears throat> तर गुढीपाडव्याला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपला गुढीपाडवा आपला नंतर लाईव्ह आपला येणारच आहे. तर बोलू पहिले आपला जो सकाळचा लाईव्ह असतो त्या लाईव्हवर आपण जाऊया. आज आपण किचन नाही घेतलेलं आहे. आपल्या पाठी बघू शकता तुम्ही, आज टॅरेस आहे. टॅरेसच्या शिडीवर बसून मी लाईव्ह करतो आहे. तर आज बघा, आज आहे आपला गुढीपाडवा, सर्वांचा लाडका सण आहे. तर तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर नक्की पहिला सबस्क्राईबर करा आणि कमेंट करा लवकर लवकर, तर आपल्या आजची व्हिडिओ येणार आहे ते एकदम मजेशीर व्हिडिओ आपले असणार आहे. आपले शॉर्ट व्हिडिओ आपले असणार आहे, आपले लाईव्ह असणार आहे. आज पण मी वेगवेगळे लाईव्ह दाखवणार आहे माझे. तर नक्की मित्रांनो तुम्ही माझे आज लाईव्ह बघा, माझे शॉर्ट व्हिडिओ पण बघा. शॉर्ट व्हिडिओ माझे चांगले असणार आहे. तर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईबर आणि कमेंट लवकर लवकर करा मला. आणि नक्की तुम्ही माझे जाऊन शॉर्ट व्हिडिओ बघा, तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला नक्की माझी आवडेल. पण मी माझा सकाळ लाईव्ह असतो तो एक तर चाय पिताना असतो किंवा चाय बनवताना असतो, पण आपण तसंच केलं नाही आहे.
आपण डायरेक्ट टॅरेसवरच्या पायऱ्यांवर बसलो आपण. बघा, पाणी टॅरेस आमचं बंद आहे. म्हणजे तुम्हाला मी टॅरेसवर जाऊन तुम्हाला दाखवलं असतं तुमचं, मी जिथं <clears throat> राहतो तिकडचं लोकेशन कसं करून आहे ते. एकदम <clears throat> सुंदरसं वातावरण एकदम आहे. तर नक्की तुम्हाला एक दिवस मी दाखवतो माझ्या टॅरेसवरनं. तर चला मित्रांनो, लवकर लवकर तुमची चाय पिऊन पण झाली असेल आणि सर्वांचा मनापासून खूप खूप स्वागत आहे आपल्या RAKESH MHETRE 30 चॅनलवरती. आणि सर्वांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग. आजचा पण आपला सुट्टीचा दिवस आहे. आज मंगळवार आहे, म्हणजे आपला <clears throat> Gudi Padwa सण आहे. तर आपला पुढचा लाईव्ह असणार गुढीपाडव्याच्या विषयावरती. तर मित्रांनो, लवकर लवकर तुमची आता चाय नाश्ता पण झाला असेल आणि आज तुम्ही लवकर पण उठले असेल, सुट्टी असून पण. मी पण लवकरच उठलो, कारण मी उठत असतो लवकरच, मला काय झोप येत नाही. मी आपलं सुट्टी असली तरी पण मी लवकरच उठतो. तर असं म्हणजे आराम करत राहत नाही मी. तर आपण जरा मोबाईल ठेवूया का साईडला? हां, असं बरोबर आहे. मी सुट्टी असली तरी पण मी आराम करत नाही. मी आपल्या टाईमवर तेच 6:30-7ला उठतो मी आणि माझं काय ना काय चालूच असतं घरामध्ये काम करायचं मग. पण आता आपल्यासमोर आपण लाईव्ह येतो म्हणून बोललो, पण तुमच्यासमोर लाईव्ह अजून मी फ्रेश झालो नाही आहे, अजून मला फ्रेश व्हायचं आहे. फ्रेश झाल्यानंतर मी देवपूजा करून नंतर मग तुमच्यासमोर लाईव्ह येणार आहे, कारण आपल्याच गप्पा भरपूर होणार आहे. आपल्याच गप्पा भरपूर होणार आहे, कारण आपल्याला सुट्टी आहे. आणि नक्की तुम्ही माझे आजचे व्हिडिओ येणार ते बघा तुम्ही. मी गुढीपाडव्याच्या म्हणून व्हिडिओ इथं आमच्या दांड्यात बघतात, मला भेटतो काय बघूया. कारण मी गुढी जे उभे करतात ते पण तुम्हाला व्हिडिओ दाखवणार व्हिडिओमध्ये. सर्वांनाच माहिती आहे गुढी उभी करतात ते, पण माझं पण एक कर्तव्य आहे का आपल्याला गुढी उभी केलेली ती दाखवली पाहिजे छोट्या शॉर्ट व्हिडिओमध्ये. तर नक्की तुम्ही बघा, तुम्हाला मी ते दाखवेलच. आणि असंच तुमचं प्रेम ठेवा मित्र आपल्या चॅनलवर, ज्याचं नावाचं आहे RAKESH MHETRE 30 करून आहे. तर आणि सर्वांना परत एकदा माझ्याकडून सकाळच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांचं असंच प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. मी एक मुंबईकर आहे आणि माझं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे. मी माझंच नाव दिलं आहे माझ्या चॅनलला RAKESH MHETRE 30. तर मित्रांनो, लवकर लवकर तुम्ही आपल्या पहिल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्रायबर आणि कमेंट करा, कारण आपले जे आता व्हिडिओ येणार आहे आजचे, अजून व्हिडिओ अपलोड नाही केले, अजून व्हिडिओ बनवले नाही आहे ते आपले तुम्हाला 6 आपले व्हिडिओ असतात ते तुम्हाला त्याचा टायमिंग सांगतो. सकाळी आपला असतो 11, मग 11:30, मग 1, 1:30 आणि लास्टचे 2 म्हणजे 5 आणि 5:30. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या लाईव्हवरती स्वागत आहे. सकाळच्या लाईव्हवरती म्हणजे आपला गुड मॉर्निंग. आपला टी टाईमचा लाईव्ह असतो, पण आता मी टी टाईम मी कॅन्सल केला आहे. मी आता जरा चाय प्यायचं एकदम कमी करणार आहे, कारण आता मी गूळ आणि पाणी पितो. तर तो आता जरा मी तुमच्याशी लाईव्ह होतो, पण नक्की उद्या मी तो लाईव्ह तुमच्यावर असणार आहे गूळ आणि पाणी पिताना. तर बघा आमचे आले काका. काका बघा, काकाने काय मराठी नवीन वर्षाच्या म्हणजे गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. दादानं तुम्हाला पण मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक खूप शुभेच्छा आणि तुमचा आशीर्वाद आमच्या पाठी असून द्या आणि सर्वांचं तुम्ही असंच कल्याण करत जावा आणि तुमचं कल्याण करणार आपला वरचा आहे बसलेला करून. ओके भाऊ, लाईक केलं दादाने. बघा, दादाने मला लाईक केलं. असं मित्रांनो, तुम्ही पण मला लाईक करा, कमेंट करा, कारण दादा माझ्या सकाळच्या लाईव्हवर असतात असतात. दादानो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आपण मुंबईवरून लाईव्ह आहे. आपलं नावच आहे राकेश हिराजी म्हेत्रे आणि आपण आपल्या चॅनल नाव दिलं आहे. तर दादानो, आज आपला चायचा बनवण्याचा ते लाईव्ह नाही आहे, कारण आजपासून मी गूळ आणि पाणी प्यायचा चालू केलं आहे. तर मला चाय कमी करायची आहे, कारण मला बहुतेक लोकांनी सांगितलं तू चाय कमी कर. तर मी चाय कमी केली आता, म्हणजे आजपासून चाय मी एकदम कमीच करणार आहे, ती पुढे बंद पण होईल. दादानो, मी एंजल ताईचं नाव टाकलं ना, पूजा चव्हाण, तर त्यांचं न्यूजचं चॅनल पूर्ण येतं. दादा बघा ना, मी एंजल ताई आपल्या आहे ना, त्यांच्या लाईव्ह त्यांचं नाव हे केलं ना, सर्च केलं ना यूट्यूबवरती पूजा चव्हाण करून आहे, तर त्यांचं मला ते न्यूजचं चॅनल दाखवतो पूर्ण. चालेल, बघा, सर्वांचं लाईव्ह झाल्यानंतर दादाचं पण लाईव्ह होणार आहे. तर आता एंजल ताई लाईव्हवर आहे, शिल्पा शिल्पा अजय शिल्पा लाईव्हवर आहे. आमच्या नंतर सर्वांचे लाडके पिके काका, म्हणजे माझे दादा, माझे काका आणि पिके काका सर्वांचे लाडके, त्यांचं लाईव्ह असणार आहे. तर मित्र, नक्की तुम्ही दादांचा लाईव्ह तुम्ही बघा. तर दादांचा लाईव्ह दादा सांगेलच, पण दादाचं सर्वांचे सबस्क्रायबर केले म्हणजे दादांना सर्वांना नोटिफिकेशन जातच. तर दादा माझ्या लाईव्हवरती आहे. तर दादा, तुम्हाला माझ्या परिवाराकडून मराठी नवीन वर्षाच्या खूप खूप तुम्हाला शुभेच्छा, गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला पुढे लाईव्ह येणारच आहे आपला नंतर पण. तर लाईव्हवर आपण गुढीपाडव्याचा आपण विषय आपण बोलणार आहे, म्हणजे आपले सर्व गुढीपाडव्याचे विषय आपण असणार आहे. तर दादा, तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद. बघा, दादाच माझे आले पहिले माझ्या लाईव्हवरती आणि दादाने सर्वांची लाईव्ह अटेंड करत माझ्या आता लाईव्हवर आले. ते पहिले अंजल ताईच्या लाईव्हवर होते, मग आता अजय शिल्पाच्या लाईव्हवर जाणार आहे आणि नंतर त्यांचा पण लाईव्ह आहे. तर आपली यूट्यूब फॅमिली असं तुम्ही एकामेकांना आमचे सपोर्ट करत जावा. बघा, दादा आमचे कसे एकामेकाला सपोर्ट करतात, तसे तुम्ही पण आम्ही एकामेकाला सपोर्ट करत जावा, कारण आज तुमच्यामुळे आम्ही एवढं वरती आलेलो आहे. तर असं तुमचं प्रेम असून द्या आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30. आणि आपला हा पहिला लाईव्ह आहे, म्हणजे तो आपला आहे चाय पितानी, पण आपला चाय आजपासून आपलं चायचं नाही असणार. आपलं एक गूळ आणि पाणी पिताना आपण तुम्हाला आता व्हिडिओ दाखवणार, सकाळचा आपला लाईव्ह असणार तो. तर उद्या मी नक्की तुम्हाला दाखवेल ते मी, तर मी आज ते घाई गडबडीमध्ये व्हिडिओ लाईव्ह नाही आलो. तर उद्या नक्की तुम्हाला मी ते त्या लाईव्हवर मी येईल तुमच्याबरोबर. आणि आपल्या सुट्टीच आहे, आपल्या लाईव्ह भरपूर असणार आणि नक्की तुम्ही आपल्या शॉर्ट व्हिडिओ बघा. आपली जुनी आठवण आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार लाईव्हमध्ये.
आपली जुनी आठवणी म्हणजे आपण जिथं राहत होतो, या ठिकाणी आपण राहत होतो, तिथे आपला जन्म झाला, त्या ठिकाणी मी आज जाणार आहे. ते पण तुम्हाला लाईव्ह भेटणार आहे. ते पण मी तुम्हाला दाखवणार लोकेशन कुठलं आहे ते. ते तुम्हाला मी आता सांगत नाही आहे. आपला जो लाईव्ह असणार आहे तो संध्याकाळी आपला लाईव्ह असणार आहे आपला 5 नंतर. त्या 5च्या लाईव्ह आपण जाणार, जिथं आपण आपला जन्म झाला, जिथं आपण लहानाचं मोठा झालो, जिथं आपलं अर्धा आयुष्य पूर्ण गेलं. आता तर मी खारला आलो राहायला, पण जिथं आपण लहानाचं मोठं झालो आहे, आपलं पूर्ण बालपण तिथं गेलेलं आहे. तर तिकडचं तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार संध्याकाळी. आणि माझी एक माऊली आहे, त्याच्यामुळे एवढे सर्व मी आहे. त्या माऊलीबरोबर पण आपला एक शॉर्ट व्हिडिओ किंवा आपला लाईव्ह असणार आपला आहे. तर नक्की तुम्ही संध्याकाळी आपलं लाईव्ह बघा. तर माझ्या जीवनावरती मी आज व्हिडिओ बनवणार आहे लाईव्हवरती आणि शॉर्ट व्हिडिओवरती पण. बघा, दादा निघाले सर्वांना यूट्यूब फॅमिली त्यांना राकेश दादा आणि मराठी चॅनल मराठी मेनच्या शो सर्वांना करून सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. बघा, हे बोलतात दादाचं प्रेम, हे आमच्या दादाचं प्रेम आहे, हे आमच्या दादाचं प्रेम आहे असं बघितलं. ह्याला बोलतात आमचे मराठी वन मॅन शो. म्हणून दादा आमचे सर्वांचे मजबूत स्तंभ आहे. आम्ही सर्व दादांना पकडून आहे, म्हणून आज आम्ही एवढे सर्व एकत्र आहे. दादानो, असाच तुमचा सपोर्ट आमची सर्व आपली यूट्यूबर फॅमिली आपली आहे, जे तुम्ही आता जमा केले त्यांना सर्वांना असं तुमचा आशीर्वाद असून द्या. आणि आमच्याकडून आम्ही देवाला बोलणार, आमच्या दादांना मजबूत ठेवा आमच्यापेक्षा. म्हणजे आमचे जे स्तंभ आहे त्यांना कधी जागेवर हलून देऊ नका तुम्ही, कारण ते स्तंभ आम्हाला भरपूर आम्हाला उंच अजून घेऊन जायचं आहे. त्या स्तंभाच्या बरोबर आम्ही पकडून पकडून आम्ही वरती जाणार आहे. तर नक्की दादानो असं तुम्ही आमच्यावर प्रेम करा, असंच आम्हाला तुमची साथ असून द्या आजपर्यंत. आज नवीन असे शुभेच्छा पण आहे. आज तुम्हाला सांगतो, तुम्ही आज मेन स्तंभ राहा. तुम्ही वरती गेलात तर तुमच्या पाठीवर आम्ही पण त्या स्तंभ पकड पकड आम्ही वरती येणार आहे. तर असं तुमचं प्रेम असून द्या. बघा मित्रांनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीनो, तुम्ही दादांचे जाऊन बघा. तुम्ही त्यांचं चॅनलचं नाव आहे मराठी वन मॅन शो. तुम्ही सर्च करा यूट्यूबवर, तुम्ही नवीन असाल तर नक्की तुम्ही त्यांची लाईव्ह बघत जावा. आता पण लाईव्हवरती आहे, येणार आहे आता लाईव्हवरती. नक्की तुम्ही त्यांची लाईव्ह बघा. त्यांची लाईव्ह चांगलं आहे, त्यांची शॉर्ट व्हिडिओ चांगलं आहे. आता मी त्यांची सकाळी शॉर्ट व्हिडिओ त्यांचे बघितले मी, त्यांचा शेतीतला व्हिडिओ होता. आता सकाळीच मी बघायला त्यांचा लाईव्ह बघितला. त्यांना मी कमेंट पण केलं, त्यांना मी त्या व्हिडिओ लाईक पण केलं. तर असं आपण एकामेकाला लाईव्ह केलं पाहिजे. ते माझ्या व्हिडिओला भरपूर कमेंट करत असतात, ते लाईक पण माझ्या व्हिडिओला करतात.
जसे माझे व्हिडिओ आले तर ते त्यांनी बघितले, ते कमेंट करतात. हे त्यांचं प्रेम आहे. मग त्यांच्या वेळेला कोणी करू न करू ते असं कधी विचार नाही कधी करत का मला कोण करत नाही. बघा हे आपले आले, हाय हाय भाऊ हाय. बघा आपले राजू भाऊ आलेले आहे. राजू भाऊ तुमचा नमस्कार. आपल्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE 30 आणि शुभ सकाळमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्हाला पण पुढे पण भेटणार आहे, तुम्हाला पण मराठी वर्षाच्या म्हणजे आपला गुढीपाडवा सण आज आहे, तर तिथे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. बघा भाऊनी पण आपल्याला लाईक केलं आपल्याला, भाऊ धन्यवाद तुमचं, धन्यवाद. बघा काका पण अजून आहे. राजू दादा नमस्कार तुम्हाला, आपले काका पीके काका सर नमस्कार करताय. बघा असं आहे आमच्या काकांचं प्रेम. काका जिथे मी बघितलं, हे आमचं असं आहे काकांचं. म्हणजे तुम्हाला बोला आमचे काका मेन स्तंभ आहे, त्या स्तंभाला बघून आम्हाला वरती वरती आम्हाला जायचं आहे. जसं आमचा स्तंभ वरती वरती जाणार तसं आम्ही वरती वरती जाणार आहे. राजू भाऊ thank you, thank you, तुमचा खूप खूप तुमचा धन्यवाद. तुम्ही सबस्क्रायबर केल्यामुळे. असं तुमचं प्रेम असून द्या. तुम्ही दादांच्या लाईव्हवर तुम्ही असतात आणि तुम्ही अजय भाऊच्या लाईव्हवर तुम्ही नसतात. आज तुम्ही माझ्या लाईव्हवर आले, ते लाईव्हवर आले म्हणजे तुम्ही आज दादांमुळेच माझ्या लाईव्हवर आले. पण दादा माझं नाव घेतो, दादानी मला नवीन नाव ठेवलं. आता काल मी दादांचं लाईव्ह बघितलं, रात्री दादांचा मी लाईव्ह सोडत नाही 9चा एक का नाही मिनटं मी ते दादा लाईव्ह असतो, कारण दादाचा जो लाईव्ह असतो तो मी अटेंड करतो, बाकीचे अटेंड नाही केले तरी पण मी दादांचा जो 9चा लाईव्ह असतो ना तो म्हणजे एक वेगळा बघण्यासारखा असतो. आता काकांनी चालू सेलिब्रेशन चालू केलं करायला, ते मला नाव नाही समजलं मला, तर सेलिब्रेशनचं का मी लेट बघितलं, पण काकांनी त्या लाईव्हवर एक शब्द असे बोलून गेले, असंच सपोर्ट करत राहा तुम्ही सर्वांना. तर दादा त्या एक शब्द बोलून गेले. मी एक व्हिडिओ बनवलेला, मराठी आपलं गाणं होतं, फक्त ते आपलं गाणं होतं फक्त एक, पण दादाने त्याला मला नाव देऊन गेले. जसं दादाने प्रत्येकाला नाव दिलं आहे, दादा मला पण नाव देऊन गेले मुंबईचा डॉन करून. आपण तसं काही नाही आहे दादा, आपण फक्त एक गाणं ते होतं, त्या गाण्यामध्ये आपण तसं आपण गाणं केलं आपण, पण त्या गाण्याचा गेटअप तसा होता, तसं मला गेटअप वेगळ्या पद्धतीने मला करायला लागलं. तर तसं मला गेटअप मला वेगळं करायला लागलं मला ते. ते तर आहे, कारण मी त्या जे गाण्याचं गेटअप होतं त्या गेटअप माझ्या पद्धतीने मी केलं, कारण ते गेटअप वेगळं होतं, कारण मला सूट करेल जसं मी ते गाणं मध्ये गेटअप केलं. आणि दादाने मला नाव दिलं मुंबईचा डॉन. दादा तुमचा धन्यवाद. बघा अशी आता आमची दादा एकमेकाला नावं देत गेलेले आहे. तर हेच बोलतात दादाचं खरं प्रेम असतात, कारण दादा सर्वांना हसवतात आणि प्रेमापोटी दादा करतात सर्वांचं. आणि नक्की माझ्या यूट्यूब फॅमिली तुम्ही काही नाही होत दादा, तुम्ही एक 9चा जो लाईव्ह असतो ना तो आपल्याला एकदम बघण्यासारखा असतो.
बघा राजूभाऊ, धन्यवाद, धन्यवाद. तुमचं कोटी कोटी शुभेच्छा. तुम्हाला पण माझ्याकडून कोटी कोटी शुभेच्छा. असं तुमचं प्रेम असून द्या. असं तुम्ही पण माझ्या लाईव्ह येत जावा. तुम्ही माझ्या तर शॉर्ट व्हिडिओ बघत जावा. माझे शॉर्ट व्हिडिओ माझे चांगले असतात आणि आपण ते शॉर्ट व्हिडिओ करतो म्हणजे आपले सर्वांचे लाडके कॉमेडी मॅन कोण? भाऊ कदम, त्यांच्यावर बघून व्हिडिओ बनवतो. आपले कीर्तनकार आहे इंदुरकर महाराज, त्यांच्या पण व्हिडिओ बनवतो बघून. आपले राहुल दादा आहे आणि आपले सर्व यूट्यूबर फॅमिली आपली आहेच, म्हणजे अजय भाऊ, आपले काका PK काका आणि आपला अजून एक राज करून आहे, त्याचा पण गाणं बनवतो आपण. नाटक आपण गाणे बनवतो. ते आपण त्याच्या पण व्हिडिओ बनवतो. तर लाईक करा, लाईक करा भाऊ, लाईक लाईक करा. तर बघा आपण असे व्हिडिओ बनवतो आणि आपले दादांचे पण आपण व्हिडिओ बनवलेले आहे. दादांनी परवा जे व्हिडिओ बनवले ते पण आपण, आणि दादाचे कालचे जे व्हिडिओ आहे ते बाबा कमालचेच आहे. काकांचे कालचे लाईव्ह व्हिडिओ लाल टी शर्टवरती, ते आता त्यातले मी 2-3 कॉपी मी करणार आहे. दादा <laughs> मी तुमचे 2-3 कॉपी करणार आहे, कारण आपण कॉपी केलेच पाहिजे. बघा झालं, दादा आले परत. मुंबईचा डॉन आणि मुंबईचा दादा. मुंबईचा दादा आपल्याला शब्द बरं वाटतं. दादाने असं तुमचं प्रेम ठेवा. आणि दादाने तुमचे आज मी जे तुम्ही काल व्हिडिओ बनवले लाल टी शर्टवरती, त्यातले 4-5 व्हिडिओमध्ये 2 व्हिडिओ आपण तुमचे कॉपी करणार आहे. आपण कॉपी त्याला बोलतो. आपण शाळेत कसं आपण पेपर आपल्याला उत्तर येत नाही आपल्याला, तर आपण पुढच्याच वाकून बघतो, मागचं वाकून बघतो, तसं मी करणार आहे. मी तर पुढेच बघत राहणार तुमच्याकडे फक्त. आणि तुमचे त्यातले मी 2-3 व्हिडिओ तरी बनवणार आहे. आणि तुमचे काकांना कालचे तुमचे व्हिडिओ छान होते, एकदम एकदम आवडले व्हिडिओ, ते <clears throat> मस्त होते. तर मित्रांनो तुम्ही पण जाऊन सर्च करा यूट्यूबवर, तुम्ही काका तुमचं नसेल चॅनलचं नाव तुमच्याकडे मराठी वन मॅन शो, तर तुम्ही जाऊन सर्च करा, तुम्ही काकाचे व्हिडिओ बघा. काका किती सरांना हसवतात, एकटे असतात ते, ते वन मॅन शो म्हणजे एकटे असतात ते व्हिडिओमध्ये. बघा काकांनी काय लिहिले, राजू दादा तुम्ही खत्री डॉन आहे, असे आमचे दादा नाव देतात एकामेकाला प्रेमाने. बघा <laughs> बघितलं, <laughs> खत्री, खत्री म्हणजे तो आपला जॉनी लिव्हरचा बाबा बे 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 बा ओ, तो आपला त्याच्यातला खत्री नाव दिलं बघा दादानी. छोटा छत्री बोलतात ना, तर दादाने त्याला दिलंय राजू दादा छत्री डॉन, आणि तो छोटा छत्री. <laughs> हे आमच्या दादांचं प्रेम असतं, एकामेका जवळ करणं.
हसत राहा भाऊ. भाऊ thank you, thank you. कारण बघा, आमचा दादा आमचं प्रेम असतं, दादा असं आमचं एकामेकाजवळ करतात. दादा कधी पण अशी मूठ खोलून देत नाही कोणाला, कारण दादा बघतात मूठ माझी केवढी मजबूत होल, माझे यूट्यूब फॅमिली, माझे यूट्यूब मित्र आहे, कधी एकदा आमची मूठ मजबूत होणार आहे, हे असे दादा करत असतात. म्हणून दादाने आता नवीन चालू केलं प्रत्येकांचं सेलिब्रेशन करायचं. 50K पासून ते 1 लाखपर्यंत के असतात जे जे दादा त्याचे सेलिब्रेशन करतात. दादा असं नाही का जे जे फक्त 20K आहे, 30K आहे, 50K आहे, दादा असं कधीच करत नाही. दादा सर्वांचं 50 पासून चालू करतात. कारण काल मला मुलगा पण बोलला, पप्पा काकानी, तो त्यांना काका बोलतो, पप्पा काकानी 50Kचं सेलिब्रेशन केलं. मी बोल कालच नाही, काकांचे आता पण आधी पण लाईव्ह होते, ते होते म्हणजे आपले एक शेतकरी भाऊ आहे सोलापूरचे, जे नितीन कदम 1155, त्यांचे पण 76 सबस्क्रायबर झालेले, पण ते काका तिथं 50 सबस्क्रायबर त्यांचं सेलिब्रेशन केलेलं. शुभ दिवस भाऊ, शुभ दिवस, शुभ दिवस. तर दादाने त्यांचं 50Kचं सेलिब्रेशन केलेलं. ह्याला बोलतात प्रेम, ह्याला बोलतात एकजूट. म्हणून दादा कधीच कोणत्यामध्ये भेदभाव करत नाही. आणि तुम्ही यूट्यूबर दादांचे असणार, तुम्ही एक यूट्यूबर असेल तर तुम्ही पण दादा सांगा, दादा माझे 50 सबस्क्रायबर झाले, माझे 100 सबस्क्रायबर झाले, तर नक्की दादा आज ना उद्या तुमचं पण दादा सेलिब्रेशन करेल. दादा कोणत्याशी कधी भेदभाव करत नाही, कारण हा दादाचा प्रेमच आहे एक, म्हणून दादा सर प्रेमापोटी करतात. म्हणून दादांनी सर आज आज सर जवळ आहे, म्हणून तुम्ही असं कधी विचार करू नका. हे पण पुण्याचे वाटत, जुन्नर पुणे यांचं ते बरोबर. आले आले फाटा बघा, हे पण आले फाट्याचे पुण्यासारखीच हे पण आहे. राजू दादा पण पुण्यासारखीच आहे करून आहे, म्हणजे आमचे दादा पण आहे, जे आमचे सर्वांचे पिके काका, ते पण पुण्याचेच आहे. आणि मित्रांनो, पण काका कधी कोणत्या भेदभाव करत नाही. तुम्ही नक्की काका तुम्ही लाईव्हवर जावा आणि तुमचा यूट्यूबवर चॅनल असेल तर नक्की तुम्ही काका सबस्क्रायबरमध्ये खाली कमेंटमध्ये सांगा, तुम्ही दादा बोला, त्यांना काका बोला, ते आजोबा पण आहे, ते <laughs> त्याच्या वयाचे आहे, ते त्याच्या वयाचे आहे ते. तर ते पण त्यांचा जो गेटअप असतो ना, त्यांचा रात्रीचा 9चा गेटअप असतो त्यांचा स्वतःचा पण, ते भटजीची टोपी घालून, मी तुम्हाला सांगणार नाही, तुम्ही जाऊन त्याचा लाईव्ह बघा, तो मस्त असतो. आणि काकांचं खरंच खरंच सर्वांना खूप प्रेम आहे काकांचं, कारण काकांचं ते सेटअप बनवण्यामध्ये टाईम जातो आणि परत ते लाईव्हवर येतात ते, आणि ते सर्व सेटअप पूर्ण सर्वांचं एक करूपर्यंत काका मग 3-4 मिनिटांनी खाली बसतात आणि आराम करतात. आणि तेव्हा पण काका पण ॲक्च्युली थकलेले असतात, तरी पण काका आपल्या प्रेमापोटी आपल्या सर्वांशी संवाद करतात. कारण मी पण काल पण त्याचा गेटअप चांगला होता, मी पण काल त्यांना 2-3 कमेंट केले.
हां, चालेल चालेल भाऊ, बाय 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 बाय. तुम्हाला माझ्याकडून परत मराठीच्या दिनाच्या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. बघा, दादांचा वरचा लाईव्ह आहे, त्यांना पण अपलोड करायचं आहे. तर धन्यवाद धन्यवाद दादा, धन्यवाद. तर काका आता कुठे? काका आता कुठे म्हणजे असणार पुण्याला. ते आहे काका पुणेकर आणि मी आहे एक मुंबईकर. आमचं काका नावच दिलं आहे, काका आहे पुणेकर आणि मी आहे मुंबईकर. बघा किती जुळतं लगेच आहे. आणि मी पण काकांच्या इथं जाणार आहे. मी त्या पुणे साईडला गेलो तर नक्की मी काकाला व्हिजिट करणार आहे, कारण काकाचं फक्त आमचं फोनवर बोलणं असतं. तर काल पण मी काकाला फोन केलेला, पण काकाने माझा फोन तो अटेंड नाही केला. तर मी समजलो काका गाडीवरती आहे आणि मग मी लगेच फोन कट केला. पण काका गाडी थांबवणार, लगेच आपला फोन घेणार. त्यापेक्षा बोललो आपण नको परत फोन करायला काकांना, काका आपल्याला फोन नक्की करेल. पण मला वाटतं काका काल बिझी होते वाटतं, म्हणजे दादा काल बिझी होते वाटतं, म्हणून काल दादाने मला फोन नाही केला. चला bye, okay okay bye, okay bye. Ajay Shilpa दादा चालेल चालेल. आता मी पण लाईव्ह बंद करून आहे ना, आपलं फक्त 2 मिनटं लाईव्ह असणार आता. मी पण लाईव्ह बंद करून मी सर्वांची लाईव्ह आता मला नोटिफिकेशन त्यांचं मला आलं असेल, मी त्यांच्या लाईव्हवर एक एक मिनटं तरी लाईव्ह त्यांची जातो, त्यांना शुभेच्छा पण देतो सकाळच्या. आणि तुमच्या सर्वांचं माझ्या लाईव्हवर आलात, असं तुमचं प्रेम ठेवा आपल्या चॅनलवरती. आणि खरंच मित्रांनो, तुम्ही आपल्या यूट्यूब फॅमिली तुम्ही नक्की जाऊन तुम्ही काकाच्या लाईव्हवर बघा. तर चला मित्रांनो, आपण पुन्हा परत भेटणार आहे आपण लाईव्हवरती. आता आपल्याला आज पुन्हा देव साफ धुवून साफ करायची, आपल्याला आज पूर्ण धुवायची आपल्याला आज, कारण आपला आज मराठीचा नवीन वर्षाचा दिवस आहे, तो आहे गुढीपाडवा. तर आता मला पूर्ण देव मला काढून पूर्ण धुवायचे आहे, त्यांची चांगली मला पूजा करायची आहे. नंतर मग आपण सर्व आपलं झालं तर आपण तुमच्यासमोर लाईव्ह परत येणार एकदा. आणि तुमचं असंच प्रेम ठेवा. तुमच्या सर्वांचं पुन्हा RAKESH MHETRE 30 चॅनलवरती स्वागत आहे. कारण आपलं नावाचं आहे राकेश हिराजी म्हेत्रे, आपण नाव दिलं आपल्या चॅनलला. आणि सर्वांना सकाळच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या पण शुभेच्छा आहेच आपल्याकडून. आणि आपण परत आपण लाईव्हवर येणारच आहे, तुमच्या लाईव्हवर आपण येणारच आहे परत पुन्हा आपण. तर नक्की तुम्ही आपल्या लाईव्हवर पुन्हा परत या. आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्रायबर केले असेल त्यांना आपलं नोटिफिकेशन जाणार, आणि ज्यांनी आपलं सबस्क्रायबर नाही केलं आहे तर लवकर लवकर त्यांनी सबस्क्रायबर करा आणि कमेंट करा, कारण आपले आजचे व्हिडिओ आहे ते जरा हटकेच असणार आहे आणि आपले लाईव्ह पण असणार आहे. आणि माझ्या ज्या जीवनाचं आहे, जिथं माझं बालपण गेलं तिथे मी लाईव्ह दाखवणार संध्याकाळी मी, कारण मी कुठं जन्मलो, म्हणजे कुठं माझं ते लहानपण गेलं, बालपण गेलं तिथं, ते मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवणार 10 ते 12, 10 ते 15 मिनटामध्ये. तर मला परत जाऊन लगेच अजून एक तासाने मला परत लाईव्ह जायचं आहे. जी माझी माऊली आहे त्या माऊलीबरोबर मला थोडं लाईव्ह जायचं आहे, कारण माझ्या जीवनातले जी जीवन माझं आहे त्या माऊली मुले ते मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे करून आहे. तर चला मित्रांनो, माझ्या यूट्यूब फॅमिलीनो, आपण पुन्हा भेटूया आणि पुन्हा सर्वांना नवीन वर्षाच्या दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला, बाय बाय.